गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर काल राजन पाटील यांनी अनगरला जो राष्ट्रवादी काँग्रेसचा शेतकरी मेळावा झाला त्याच्यामध्ये आपल्यावर म्हणजे अपरोक्षपणे टीका केलेली आहे की मागील दोन आमदार आम्हाला काम न करणारे भेटले, त्यांनी विकासच केला नाही या तालुक्याचा. तर याबाबत आपलं भाष्य काय आहे?
मोहोळ तालुक्यामधल्या विकास कामाला ओरबाडून आम्ही आमच्या जन्मगावाला सजवण्याचा प्रयत्न केला. तो राग राजन पाटलांच्या मनात असावा. कुठलीही योजना तालुक्यात आली की आम्ही दोघंही आमदार माझ्या जन्मगावात द्या म्हणून आग्रह धरून भांडायचो. त्यामुळं त्यांचा राग स्वाभाविक आहे. त्यांनी तालुक्याच्या विकासात घालवलेले 15 वर्ष आणि आमचे 5 वर्ष तुलनेत प्रत्येक प्रकल्पावर, प्रत्येक कामावर, रस्ते, पाणी, वीज या प्रश्नावर अत्यंत ग्रासरूटला जाऊन आम्ही काम केलेलं आहे. पण याच्यापेक्षा वेगवान आमदार त्यांना दरवेळेला निलावात मिळतात तालुक्याच्या, आणि जो चांगला निलाव घेतो तो त्यांचा आवडता आमदार असतो.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात सध्या या मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मण ढोबळे यांचे पुत्र अभिजित ढोबळे यांनी मोहोळ वंदन परिक्रमा यात्रा काढण्याचा निर्णय घेतलाय. बुधवारी मोहोळ येथे माजी आमदार राजन पाटील, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते पूजा करून सुरुवात करण्यात आली. या शुभारंभ प्रसंगी मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांचा सत्कार माजी आमदार लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते करण्यात आला. एक वारी समतेची, बंधुतेची हा संदेश देण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली असली तरी राजकीय वर्तुळात याबाबत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवार म्हणून अभिजित ढोबळे यांना मैदानात उतरवण्यासाठी माजी आमदार लक्ष्मण ढोबळे हे प्रयत्नशील असल्याचंही बोललं जात आहे.
यापूर्वी 2009 ते 2014 या कालावधीत लक्ष्मण ढोबळे यांनी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार राजन पाटील यांच्याकडून ढोबळे यांच्या उमेदवारीस विरोध झाल्यानेच पुढे रमेश कदम यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली होती असं म्हटलं गेलं. 2014 नंतर माजी आमदार राजन पाटील आणि माजी आमदार लक्ष्मण ढोबळे यांच्यात अनेक वेळा आरोप प्रत्यारोप होताना दिसून आले होते. 2 वर्षापूर्वी पंढरपुरात पत्रकारांशी बोलताना राजन पाटील यांच्यावर ढोबळेंनी अशीच सडकून टीका केली होती. आता वंदन परिक्रमा यात्रेच्या निमित्तानं तरी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे 2 माजी आमदार एकत्र आल्याचं दिसून आले. तर या कार्यक्रमात बोलताना एकवेळ बापाला विसरा पण उपकार कर्त्या नेत्याबद्दलचा प्रामाणिकपणा शेवटाला नेण्यासाठी प्रयत्न करा असा सल्ला उपस्थितांना दिल्याचं दिसून आलंय. तर माजी आमदार राजन पाटील यांनीही या कार्यक्रमात बोलताना आता चाव्या अभिजितला देऊन राष्ट्रभर पदयात्रा काढा असा सल्ला ढोबळे सरांना दिल्याचं दिसून आलंय.
हा आपल्या संस्काराशी आणि कामाशी प्रामाणिक आहे. अशा सगळ्या लोकांचं वैभव, त्याचा अभ्यास आपण करावा. जन्मदात्या बापाची एखादी गोष्ट बाजूला ठेवली तरी चालेल, पण उपकार करत्या नेत्याबद्दलचा प्रामाणिकपणा शेवटाला नेण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आणि जरा जास्तच बोललो, माजी आमदार असल्यामुळे एवढी गर्दी नसते कधी, पण जास्त दोघांनाही आम्हाला गर्दी जरा झाली, पण मी कबूल करतो की मला एकादशी नंतर जेवल्यासारखं बोललो.
तरुण होतकरू की समाजातील जसा माणूस घडवावा, माणूस जोडावा, त्याची आज आवश्यकता आहे. ती या परिक्रम यात्रेतून आज अभिजित ढोबळेंच्या नेतृत्वाखाली आपण हे करतो आहोत. ही काळाची गरज आहे. सर, आता तुमचं वय झालंय, पण मला माहिती आहे तुम्ही काय किल्ल्या सगळ्यात येणार नाही. तो गुणधर्म असतो माझ्या सहित आमच्या पुढाऱ्यांचा. अजून मलाही वाटतं मला सरपंच व्हावं गावचा, सर असं वाटतं अजून कुठेतरी अजून जिल्हा परिषद सदस्य व्हावा. तेव्हा ही परिक्रम यात्रा यानं जरी आज इथं काढली असली अभिजितनं, तर सर ह्याची Maharashtra ची आवश्यकता आहे. आणि आता चाव्या त्याला देऊन तुम्ही Maharashtra भर ही परियात्रा काढावी अशी माझी तरी अपेक्षा आहे.